नमस्कार दोस्तांनो, आज मी उसाचा रस पिऊन निघाले करवीर निवासिनी कोल्हापूर मातेच्या दर्शनाला. तर आता पहिले उसाचा रस घेते आणि ट्रॅव्हल्सची वाट पाहते. ट्रॅव्हल्सची वाट पाहिल्यानंतर काय करायचं हा विचार डोक्यात येत होता, पण मग उसाचा रस मन भरून पियायली आणि मग बसले आपल्या ट्रॅव्हल्समध्ये. ट्रॅव्हल्स छान होती आणि सुविधा पण चांगली देते. बरीचशी नावाजलेली ट्रॅव्हल्स आहे, एक्स वाय झेड. आता ते तुम्ही नाव सांगाल मला काय आहे. मी निघाले आपल्या प्रवासाला. हा प्रवास लंबा होता, पण ह्या ट्रॅव्हल्सनी तो सोपा केला आहे, कारण ही सरळ ट्रॅव्हल नागपूरवरून निघते आणि कोल्हापूरला पोचते. या ट्रॅव्हल्सचे तीन चार टायमिंग आहेत आणि खरंच ही कोणत्या मार्गे जाते ते पण सांगेल. सुमितचा मालेगा पाहत पाहत मी निघाले आपले. <clears throat> संध्याकाळ होत आली. मग काय धाबा आला आणि हा धाबा यवतमाळच्या पुढे आर्वी रो आर्नी रोडला लागला. तिथे मग काय मी भरलेलं भे वांग आणि नान बोलवलं.
सैनी सैनी निघाली सैनी.
नंतर आईस्क्रीम खायची इच्छा झाली आणि एक नवीन मैत्रीण मिळाली. मग काय शांततेत आईस्क्रीम खात खात थोडा वेळ निघून गेला. मग काय झोपण्याची वेळ झाली होती. सकाळी डोळा उघडला तो सांगोला येथे, सोलापूरच्या पुढे सांगोला आहे आणि सांगलीच्या आधी सुंदर पेट्रोल पंप होता आणि विठ्ठलाची सुंदर अशी मूर्ती होती. मग काय पश्चिम महाराष्ट्रात एंट्री झाली होती. फार छान वाटलं सकाळी सकाळी. ऊसाची शेतं लागले होते. मग काय पाहायचंच नव्हतं. लगेच मग सोलापूरच्या एंडिंगला तिथेच जवळच कोल्हापूरची बॉर्डर आहे. सोलापूरच्या नाही, सॉरी, सांगलीच्या जवळ. आणि मग काय कोल्हापूरची हद्द सुरू झाली. हळूहळू सगळं ऑब्झर्व करत करत मी रस्ता पालथा घालत होते. छान वाटलं मला. कोल्हापूरला पोचले आणि नंतर मग आदर्श नावाचं एक हॉटेल आहे जे मंदिराच्या एकदम समोरच आहे. खाली असं पार्किंगसाठी रस्ता जातो.
छान रूम आहे. मी दोन तासासाठी रूम घेतली आहे. त्यांनी माझ्याकडून फाय हंड्रेड घेतले आणि खरंच रूम खरंच छान दिली आहे त्यांनी मला.
हे इथे मी बडबड करते आहे माझ्या राहण्याची आणि
म्हणजे दोन तासासाठी दिली आहे म्हणून मग कशी दिली असं नाही आहे.
व्यवस्थित त्यांनी कशी सोय केली ह्याबद्दल मी तुम्हाला सांगते आहे. इथे जरा जास्तच बडबड करते मी.
आणि समोर व्ह्यू पण छान आहे, तुम्हाला दाखवते.
नंतर आदर्श ड्युलेक्स लॉजिंगमध्ये मी राहिली.
ड्युलेक्स लॉजिंग आहे. अक्षरशः म्हणजे ते मंदिराच्या समोरच आहे, बिलकुल काही जास्त दूर नाही आहे.
छान वाटलं मला आणि एकटी असल्यामुळे मला सेफ वाटलं.
सुंदर
त्यांनी छान सर्व्हिस दिली मला आणि खरंच छान होतं सगळं काही.
आहे सगळं,
मला फार छान वाटलं खरंच.
स्वच्छता, नीटनेटकेपणा.
आणि मग मी फ्रेश झाले आणि आपल्या दर्शनासाठी निघाले.
सो चला मग मी आता फ्रेश होते.
ॲक्च्युली दर्शन पण घ्यायचं होतं मला आणि सोबत सोबत मला जरा एक काम होतं. एक सारथी नावाची संस्था आहे पुण्यात, त्यांनी मला मदत केली होती माझ्या उच्च शिक्षणासाठी, तर थोडं त्यांच्याशी पण भेटायचं होतं.
मग काय नाही, हा रूम टूर करवला मी तुम्हाला. रूम तर पाहिलीच असेल, काही पब्लिसिटी वगैरे असं काही नाही, पण छान सर्व्हिस दिली आणि व्यवस्थित त्यांच्या स्टाफचं नेचर वगैरे सगळं छान होतं. माझ्या रूमच्या बाहेर देखावा अगदी सुंदर होता. मस्जिद होती साईडला आणि एक छोटी पोर तिच्या दारात बसली होती, खाली बघू शकता. <laughs> मग काय नाही, मी माझं आवर्त घेतलं आणि निघाली. पुन्हा एकदा रूम चेक करून घेतली, माझं काही राहिलं आहे का. राहिलं तर काही नव्हतं, पण छान वाटलं मला खरंच. दोन तासासाठी रूम घेतली होती, त्यांनी मला पाचशे रुपयात दिलेली आहे ही रूम आणि त्यांची सर्व्हिस पण छान आहे. मी सर्व्हिस वगैरे अशी रूम सर्व्हिस म्हणजे अशी पर्टिक्युलर पदार्थ वगैरे बोलवून नाही घेतली. मग मी निघाली मंदिराकडे. रस्त्यात माझं स्वागत केलं सुंदर सुंदर गजऱ्यांनी, पण म्हटलं आईंसाठी एक डोक्यात लावायला गजरा आणि वेणी ज्याला म्हणतात आणि एक कमळाचं फूल मी घेतलं आणि लाईनमध्ये लागले. लाईन मोठी होती, वाटलं आता तर दर्शनाला दोन अडीच तास लागतील, पण तिथल्या कर्मचाऱ्यांनीसुद्धा पटपट आम्हाला व्यवस्थित शिस्तीत लाईनीत दर्शन करून दिलं. त्यानंतर मी आरामात तिथलं मार्केट फिरले, उसाचा रस घेतला आणि छान वाटलं. मग कोल्हापुरी चप्पल परिधान केली छान. नंतर तिथे शंभर रुपये किलो पेरू होते, त्यांचा आस्वाद घेतला. का तांबडा पांढरा तर ठरलेलाच आहे कोल्हापूरचा, तो पण बघितला आणि घेऊन टाकले दोन पॅकेट. माझ्या भावाला फार आवडतं. नंतर मग मी माझं काम करून परतीच्या प्रवासाला निघाले. पंचशील हॉटेलच्या समोर विदर्भात लागणाऱ्या बसेस लागतात. मग काय, परतीचा प्रवास सुरू झाला आणि रात्रीच्या जेवणाला बस थांबली ती सोलापूरकडे. आणि सोलापूरचं जेवण म्हटलं ना तर शेंगदाण्याचा भरपूर वापर. छान वाटलं काहीतरी वेगळं ट्राय करून. ट्रॅव्हल्स थांबलेली होती, कुणाचा तरी काहीतरी इश्यू झाला होता, मोबाईल हरवला होता, त्यांचा मोबाईल त्यांना परत मिळो आणि मी घरी आले. चला मग.